नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात झालेली आहे. तर मैत्रिणी, आत्ता महिना चालू आहे चैत्र महिना आणि या चैत्र महिन्यामध्ये खूप साऱ्या यात्रा उत्सव गावाकडे आहे आणि खूप धूमधडाका आहे यात्रेंचा. आता गावी तर प्रत्येक दिवशी वेगवेगळी गावची वेगवेगळ्या देवाची यात्रा असती आणि हा देव परमेश्वर मैत्रिणी सूर्य उगवल्यापासून तर अगदी मावळेपर्यंत काही ना काही आपल्या मनुष्याला छोटं मोठं का होईना आपल्या हाताला काम देतो आणि मगच मावळाया जातो. आणि भाजी भाकरी थोडीशी दिल्याशिवाय तर काय मावळत नाही. आपल्याला नुसती काळजी असती ती फक्त आपल्या एकट्या पोटाची, परंतु ह्या परमेश्वराला शोराला मैत्रिणी सगळ्यांची काळजी असती आणि सगळ्यांना तो काही ना काही आळणी ख मीठ मिरची खराट मीठ मिरची देऊनच मावळाया जातो. तर बघा, आजही आमच्या भैरवनाथाची यात्रा आहे, तर आपण यात्रेला जाणारच आहे. तर चला मैत्रिणी, आज जाऊया संध्याकाळी आपल्या मंदिरामध्ये बाप्पाचं दर्शन घ्यायला. आज आलेलं आहे आपलं टोमॅटोचं रोप आणि उतरवायचं काम चाललेलं आहे. मस्तपैकी नारळाच्या झाडाची सावली आणि सावलीला रोप लावायचं काम चाललेलं आहे. कारण आता आज आले म्हटल्यावर दोन दिवस आता बेड भिजवायला लागणार आहे, आज आणि उद्या. तर परवा आपली या बेडवरती लागवड होणार आहे. खूप सारं ऊन आहे, त्याच्यामुळे जरा दोन दिवस आता आपण थोडंसं सावलीत ठेवणार आहे. कारण नर्सरीमध्ये जरा सावली असते आणि डायरेक्टली तिथून रोप काढून उन्हात लावायचं म्हटल्यावर ते म्हणजे सुकण वगैरे म्हणून जरा बाहेरच्या वातावरणाशी जरा मिळतं जुळतं होण्यासाठी आता दोन दिवस आपण हे रोप इथंच झाडाखाली सावलीला ठेवणार आहे. आणि आज आहे आमच्या बागायतवाडीतील छोटंसं एक भैरवनाथाचं मंदिर आहे आणि या भैरवनाथ देवाची यात्रा आहे. तर संध्याकाळी चला आता आपण यात्रेला पण जाणार आहे. तर आपल्या देवाची यात्रा आहे, मस्तपैकी नदीच्या काठी आपलं भैरव बेट म्हणून म्हणतात ते. तर भैरव बेटामध्ये आपल्या बाप्पाच्या यात्रेसाठी जाऊ आणि छोटंसं मंदिर आहे, दर्शन वगैरे घेऊ. तर आता आमच्या बाईन मी आम्ही चाललेलो आहे आता भैरवनाथाच्या यात्रेला. छोटंसं मंदिर आहे का नाही बाई?
हा,
आणि जवळजवळ आता आम्ही पोहोचतच आलेलो आहे
यात्रेला.
<laughs> काय म्हणशान बाई, काही काम बिम करून आल्या दिवसभर?
हा,
हा
मग काम करून आले, कांदे काढून आले.
हा ना.
हा.
तर आमच्या बाईन मी आलेली आहे, तर मंदिर दाखवते इथून मी छोटंसं. ते बघा इकडं नदी आहे आपली खाली आणि नदीच्याच कडेला आहे का नाही आपलं भैरव बेट. तर आलोय दर्शनाला.
हा.
हे बघा आता पोचलोय आम्ही मंदिराजवळ. आता आमच्या बाईंचं चाललंय दर्शनाची घाई आहे ना बाई?
हो.
तर हे बघा बरीच मंडळी आपली येऊन गेलेले आहे नैवेद्य ठेवून, नारळ वगैरे फोडून. छानपैकी आपलं मंदिर अगदी नदीच्याच काठी आहे इकडं. मस्तपैकी पाण्याचंही इकडं नदीचं आता पात्र भरलेलं नाहीये, पण किटी साचलेलं आहे पाणी किटवेअरमध्ये. तर हे बघा साईडला अगदी हिरवळ आहे, मालबिल चांगलं मस्तपैकी आहे. मंदिराच्या जवळ काय आता जास्त गर्दी नाहीये, कारण आता शेतामध्ये मंदिर आहे, ज्याच्या त्याच्या सवडीनुसार जे ते येतं आणि दर्शन घेऊन जातं.
तर मस्तपैकी आता आमचं बाप्पाचं दर्शन झालं. तर चला आता अं, भंडारा देखील आहे, जेवण वगैरे आहे की नाही बाई? तर चला आता वरती गेल्यावरती, हां, वरती गेल्यावर आता सगळे बरेच मंडळी असतील.
दर्शन झाले.
आता इथं अं, शेत आहे, रानात आता आपल्या म्हणजे बांधावरचा देव आहे, तर इकडं काही जास्त जागा नाही आहे आणि अडचण, त्याच्यामुळं आता आपल्या घरांजवळ वरती आपल्या बागायतामध्ये ठेवलेलं आहे जेवण. तर चला आता वरती जाऊया आपण.
वरती गेले.
तर आज आपल्या भैरवनाथ यात्रेचा प्रसाद आहे आमटी भात आणि शिरा. तर सगळ्या मंडळींचं मस्तपैकी चाललेलं आहे इकडं जेवण. अरे स्वरूप, काही घे ना, तुझ्या ताटात काहीच नाहीये. काय आवडतंय तुला? वाढू का शिरा?
नको.
इकडं कविता आहे तुम्हाला. हो, आमटी प्यायला प्यायला देऊ का ग्लास मध्ये? इकडं अंधार एवढं व्यवस्थित नाही दिसत.
नाही बाळा, मला काहीच नाही पाहिजे.
सचिन भाऊ काय म्हणतो? अरे मग अण्णा बादल्या अण्णा शिऱ्याची.
नका अहो, मला काहीच नाही.
थोडा थोडा आवडत नाही का?
नाही, जेवण झालंय.
हे बघा इकडं आपले काही मंडळी जेवण खावण करून निवांत बसले ते.